शुभ सकाळ. सकाळची दिवसाची सुरुवात आहे ना खूप लवकर केलेली आहे, पण तुम्हाला आता म्हटलं थोडं बोलते, कारण मग एकदा कामात लागलं ना आपण बोलणंच होत नाही. दिवाळी येईपर्यंत मी सांगते सर्वांनाच काम आहे. आणि चला मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, मी आणलेली आहे ती बघा. वसुबारस आहे ना, मी आहे ना अशी छान गाय आणलेली आहे. दरवर्षी मला वाटायचं पूजा करताना की मला अशी गाय पाहिजे, पण आणणं मात्र व्हायचं नाही किंवा राहून जायचं. पण यावेळेस गेली होती मी, पंत्या वगैरे घेतल्या ना, तेव्हा मला ही गाय दिसली. नंतर अजून खूप छान होती, म्हणजे इथं पूर्ण तिचं असं रेड रेड होतं, इतकं सुंदर दिसत होतं ना. पण हे मी घेतली होती, म्हटलं जाऊ द्या आता घेतली तर बघा सुंदर आहे ना. आता आज याची पूजा करायची. चला तर व्हिडिओला सुरुवात करते.
सकाळी सकाळी ना तुळशीजवळ दिवा लावून येते म्हटलं, कारण तुळशीजवळ दिवा आहे ना सकाळी लावला तेव्हाच छान वाटते. थोडा वेळ झाला ना उजेड पडल्यावर तर असं बरं वाटत नाही उजेडात, म्हणजे ते दिवाचा प्रकाश जो राहते ना सकाळी सकाळी खूप छान प्रसन्न वाटते. थोडेसे भांडे वगैरे आवरते, बाकीचे कामंसुद्धा भरपूर राहिलेले आहे. आज कोणतं काम करावं आणि कोणतं नाही हेच कळत नव्हतं. पहिले ओटा साफ करते, थोडेसे भांडे घासून घेते, नंतर अंगणाची साफसफाई थोडीशी करायची होती, रांगोळ्या वगैरे भरायच्या होत्या, असे बरेचसे कामं होते. आणि आज इतका योगायोग घडला ना ताईंनो, पूर्ण व्हिडिओ नक्की बघाल म्हणजे तुम्हालाही कळेल. आज होती वसुबारस. वसुबारसच्या निमित्त आता आपण गाईची मी प्रतिमा आणली होती पूजा करायला, पण अचानक बघा गाई अंगणामध्ये इतक्या गाई आल्या आणि माझ्याकडे पोळ्या होत्या, नैवेद्य तर केलेला नव्हता, पण मी सगळ्या गायींना बघा चारला आणि गाय आणि वासरू आल्या होत्या. खूप योगायोग वाटला मला हा, कारण म्हणजे जेव्हा मी गाईच्या ह्या सणाचा विचार करत होती, पूर्ण तयारी करत होती, तेव्हाच मात्र ह्या गोमाता आल्या आणि म्हटलं चला याची पूजा करून आहे ना, पूजा करायची तर थोडं लांबूनच केलं, पण मी यांना पोळी वगैरे चारल्या असे छान, खूप छान वाटलं. आणि जातसुद्धा नव्हत्या माझ्या दारातून ह्या, आज बऱ्याच वेळ होत्या थांबलेल्या आणि यांना बघून प्रसन्न झाला. आज दिवसाची सुरुवात छान वाटली. आणि मी यांना थोडंसं हळदीचं असं लेपन म्हणून असं केलेलं आहे, इथं दिवा लावलेलाच होता आधीच. आणि छोटीशी अशी तुळशीजवळ रांगोळी काढते म्हटलं. जेव्हापासून हे वृंदावनमध्ये तुळस लावली ना, एकदम तुळशीचं रूपच खुलून गेलेलं आहे आपल्या आणि खूप छान वाटते असं. जेव्हा एखादी वस्तू जुनी होते ना, ते आपण ठेवत असतो बरेच दिवस, पण त्या जागेवर नवीन वस्तू आली ना, ती मात्र खूप छान वाटत असते, प्रसन्न वाटत असते. म्हणून बऱ्याचदा आपण जुन्या गोष्टी गोळा करून नाही ठेवल्या पाहिजे असं सुद्धा आहे. आणि हे सर्व केल्यावर मी तुम्हाला छोटीशी रांगोळी काढलेली आहे ते सुद्धा दाखवते. आणि गाई तुम्हाला दाखवते की ते मी बाहेर येऊ ना तरी पण माझ्या दारातच उभ्या होत्या, त्यांना वाटे अजून काही खायला देईल हे. आणि मी मात्र भरपूर खायला दिलं होतं, पूर्ण शाळाच भरली होती त्यांची. वसुबारसच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नंतर आहे ना थोडंसं माझ्याकडे जे हिरवे पानं वगैरे होते ना, हे मी म्हटलं हे टाकून बघूया ह्या खातील तर, कारण आता पोळ्या होत्या तेवढ्याही मी चारून दिलेल्याच होते त्यांना. आणि मला हा योग आहे खूप छान वाटला, हे म्हणजे एक शुभ संकेतच आहे असंच मला वाटत होतं, कारण नाव काढलं आणि हे सर्व झालं. आणि काही नवीन कपडे आहे ना पाण्यात टाकून ठेवले होते दिवसभर, मग म्हटलं हे सुकून ठेवते, कारण हे नवीन कपडे आहे ना असेच घातले ना त्याचा खूप असा वाससुद्धा येतो.
आणि कपडे कुठून कुठून येतात हे सुद्धा आपल्याला माहीत राहत नाही, म्हणून ते धुवून स्वच्छ करूनच घातले तर बरं राहते. आणि मी तेच काम सकाळी सकाळी करत होती आणि काही चादरीसुद्धा मी धुवून काढल्या पाण्याने आणि नंतर रांगोळी भरायचं काम हाताला घेतलं. रांगोळ्या बघा बऱ्याच होत्या आणि हे सुद्धा कळलं या निमित्तानं कोणते कलर आहे आणि कोणते नाही. आता पिवळ्या रंगाची कमी मला जाणवत होती इथं आणि मध्येच मशीनची तिकडे टाकी भरली होती म्हणून धावतच मध्ये मला जावं लागलं उठून. आणि कलरसुद्धा. आणि इथं जेव्हा बघितलं ना सर्व साफसफाई झाली होती, पण हा कोपरा तसाच राहिला होता. म्हणून म्हणतो की दिवाळी येईपर्यंत आपली कामं हे संपणार नाही. आणि जर बघा किती छान डब्बा दिसते. रांगोळी आज मुलीलाच काढायला लावली. वसुबारसची पूजासुद्धा तुम्हाला दाखवते. आज माझी पूजा करताना आणि मी पहिले हे काढून पहिले इथलं साफसफाई पूर्ण केली, नंतर दिवा लावला आणि त्याच्यानंतर आपल्या बाप्पाचं प्रतिमा म्हणून सुपारीची छान असं दुधानं, दह्यानं आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर याची पूजा केली. याच्यानंतर आपण गाईची पूजा करू शकतो. गाईची पूजा केली छान. गाईलासुद्धा थोडंसं दुधानं वगैरे हे केलं, कारण ही आपली प्रतिमा आहे ना, म्हणून पूजा करण्याच्या आधी असं स्वच्छ करून घेतलं. आणि छान असे बघा फुलं लावले, हळदी कुंकू आणि थोडं सुशोभित करण्यासाठी चारा म्हणून मी असं पानं ठेवलेलं आहे. आणि बघा फुलं वगैरे वाहून घेतले, हळदी कुंकू वाहलं, खूप प्रसन्न वाटत होतं मनाला. आणि नंतर गुळाचा खोबऱ्याचा प्रसाद आपण ठेवू शकतो, ते मी ठेवलेला आहे इथे. आणि खूप छान प्रसन्न वाटलं, धूपदीपाचा सुगंध सगळीकडे दरवळला आणि बहिणीचे रांगोळीचा फोटो बघून मला हा खूप जास्त आवडला आणि मी म्हटलं चला तुमच्यासमोरसुद्धा दाखवते. खूप छान रांगोळी काढते, तिला रांगोळीचं वेड आहे. धन्यवाद सर्वांचे.